बुधकौशिक ऋषी विरचित श्रीरामरक्षा स्तोत्रातील रामकवचाचे हे श्लोक म्हणजे आपल्या शरीर आणि मनाच्या रक्षणासाठी आपण आपल्या अंगावर घातलेलं चिलखतच आहे जणू. म्हणूनच या रामरक्षा कवचाचं नित्य पठण, वाचन, मनन, चिंतन हे आपल्या शारीरिक मानसिक स्वास्थ्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापघ्नीं सर्वकामदां शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजः. पापांचा नाश करणाऱ्या या रामरक्षा स्तोत्राचं सुज्ञ माणसानं नेहमीच पठण करावं. विख्यात असणाऱ्या रघुराजाच्या वंशामध्ये जन्मलेला राम माझ्या मस्तकाचं रक्षण करो. दशरथाचा पुत्र असलेला राम माझ्या कपाळाचं रक्षण करो.
A wise person may meditate upon the Lord Ram and chant this hymn which destroys the sins and fulfills all the desires. Lord Ram, born in the family of the King Raghu, may protect my head. Ram, the son of Dashrath, may protect my forehead.
कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्रप्रियश्रुती घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः. कौसल्येचा पुत्र असलेला राम माझ्या दोन्ही डोळ्यांचं रक्षण करो. विश्वामित्र ऋषींचा लाडका शिष्य असलेला राम माझ्या दोन्ही कानांचं रक्षण करो. विश्वामित्रांच्या यज्ञाचं रक्षण करणारा राम माझ्या नाकाचं रक्षण करो. बंधू लक्ष्मणावर प्रेम करणारा राम माझ्या मुखाचं रक्षण करो.
The son of Kaushalya may protect my eyes. Ram, the beloved of Vishwamitra, may protect my ears. Ram, the savior of the sacrifice, may protect my nose. Ram, who loves Lakshman, may protect my mouth.
जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः.
ज्ञानाचा साठा असलेला श्रीराम माझ्या जिभेचं रक्षण करो. भरतानं वंदन केलेला श्रीराम माझ्या कंठाचं रक्षण करो. दिव्य शस्त्रधारी असणारा श्रीराम माझ्या खांद्यांचं रक्षण करो.
Ram, the treasure of all the knowledge, may protect my tongue. Ram, to whom Bharat prostrates, may protect my throat. Ram, the possessor of the resplendent weapons, may protect my shoulders. Ram, who broke the bow of the Lord Shiv, may protect my arms.
करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्न्यजित् मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जांबवदाश्रयः. सीतापती असणारा श्रीराम माझ्या हातांचं रक्षण करो. परशुरामाला जिंकणारा श्रीराम माझ्या हृदयाचं रक्षण करो. खर नावाच्या राक्षसाचा नाश करणारा श्रीराम माझ्या शरीराच्या मध्यभागाचं रक्षण करो. जांबुवंताला आश्रय देणारा राम माझ्या बेंबीचं रक्षण करो.
The husband of Sita may protect my hands. Ram, who conquered the Lord Parshuram, may protect my heart. Ram, the killer of the demon Khar, may protect the middle part of my body. Ram, the solace of Jambuvant, may protect my navel.
सुग्रीवेशः कटी पातु सख्तिनी हनुमत्प्रभुः ऊरू रघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत्. सुग्रीवाचा स्वामी असणारा श्रीराम माझ्या कमरेचं रक्षण करो. हनुमंताचा प्रभू असणारा श्रीराम माझ्या दोन्ही जांघांचं रक्षण करो. रघुकुलोत्तम असणारा आणि राक्षसांच्या कुळाचा विनाश करणारा राम माझ्या दोन्ही मांड्यांचं रक्षण करो.
Ram, the proprietor of Sugriv, may protect my waist. Ram, the master of the Lord Hanuman, may protect my hips. Ram, the annihilator of the demons, may protect my thighs.
जानुनी सेतुकृत् पातु जंघे दशमुखान्तकः पादौ बिभीषणश्रीदः पातु रामोऽखिलं वपुः.
समुद्रावर सेतू बांधणारा राम माझ्या दोन्ही गुडघ्यांचं रक्षण करो. दशमुखी असणाऱ्या रावणाचा वध करणारा राम माझ्या दोन्ही पायांच्या पोटऱ्यांचं रक्षण करो. बिभीषणाला राजलक्ष्मी देणारा राम माझ्या दोन्ही पावलांचं रक्षण करो. अशा रीतीनं प्रभू श्रीराम माझ्या संपूर्ण शरीराचं रक्षण करो.
Ram, the constructor of the bridge to cross ocean, may protect my knees. Ram, the destructor of Ravan, may protect my fleshy parts of the legs. Ram, who donated the wealth of a kingdom to Bibhishan, may protect my feet. The Lord Ram may protect my entire body.
फलश्रुतिः. एतां रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् सचिरायुः सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्. याप्रमाणे श्रीरामाच्या सामर्थ्यानं युक्त असलेल्या या रामरक्षेचं जो पुण्यवान मनुष्य पठण करेल तो दीर्घायुषी, सुखी, पुत्रवान आणि सर्व कार्यांमध्ये विजय मिळवणारा आणि विनय संपन्न होईल.
This hymn is full of the capability of the Lord Ram. The virtuous person will get a long life, comforts, a son, victory, and modesty who will recite this hymn.